Mumbai येथे वंचित बहुजन आघाडी आक्रमक. कारण काय हे आपण समोर बघणारच आहोत. वंचित बहुजन आघाडी नेहमी अन्याय अत्याचाराविरुद्ध चोख प्रत्युत्तर देण्यास सक्षम असते. आपण नेहमीच बघत असतो. वंचित बहुजन आघाडी ही सत्याच्या मार्गाने समोर जाताना दिसत आहे. आपण video पूर्ण बघा शेवटपर्यंत, आपल्याला कळेल की नेमका प्रकार काय आहे, कसा आहे. धक्कादायक प्रकार समोर. आज Mumbai तील एक अत्यंत गंभीर आणि संतापजनक प्रकार समोर आला आहे. जातीय अत्याचाराचा आरोप असलेला बिल्डर सुशील रायजा अजूनही मोकाट असून वंचित बहुजन आघाडी आक्रमक झाली आहे. नेमकं प्रकरण काय आहे हे बघण्याच्या अगोदर आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, video शेअर करा आणि कमेंट करा. चला video बघूया. Mumbai तील गोवंडी परिसरात काम करणारा राहुल जाधव हा बौद्ध समाजातील तरुण सुशील रायजा या बिल्डरकडे नोकरीला आहे. कागदपत्रे नीट स्टेपल न केल्याने किरकोळ कारणावरून सुशील रायजा याने राहुल जाधवला ऑफिसमध्ये सर्व स्टाफसमोर मारहाण केली. मारहाण करताना सुशील रायजाने "तुम घाटी जय भीम वाले हो, कभी सुधरेगा नहीं" असे अपमानास्पद जातीवाचक शब्द वापरले. हा प्रकार थेट अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा ठरतो. या प्रकरणी गोवंडी पोलीस स्टेशनमध्ये अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. मात्र गुन्हा दाखल होऊनही अद्याप सुशील रायजाला अटक करण्यात आलेली नाही, हा मोठा प्रश्न उपस्थित आहे. आज सुशील रायजा चेंबूर येथील ऑफिसमध्ये असल्याची माहिती मिळाल्यावर वंचित बहुजन आघाडी महिला आघाडीच्या Mumbai प्रदेश अध्यक्षा स्नेहल सोहनी आणि वंचित बहुजन युवा आघाडीचे सागर गवई यांनी कार्यकर्त्यांसह कार्यालयात भेट दिली. वंचितचे पदाधिकारी ऑफिसमध्ये पोहोचताच आरोपी बिल्डर सुशील रायजा तेथून पळून गेला. यानंतर संतप्त कार्यकर्त्यांनी कार्यालयाची तोडफोड केली. या घटनेमुळे पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झाला आहे, जातीय अत्याचाराच्या गुन्ह्यात आरोपी अभय का दिलं जातं? पीडित राहुल जाधवला न्याय कधी मिळणार? वंचित बहुजन आघाडीने स्पष्ट इशारा दिला आहे, जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत हा लढा अधिक तीव्र केला जाईल. जातीय शिवीगाळ, मारहाण आणि फरार बिल्डर, वंचित बहुजन आघाडी आक्रमक. या घटनेचा आपल्याला काय वाटतंय आपण जर कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.